अनिल देशमुखांचे पुत्र काटोल मतदारसंघातून निवडणूक लढणार ही बातमी आल्यानं त्यावर लक्ष भरकटवण्यासाठी अनिल देशमुखांनी फडणवीसांवर खोटे आरोप केले अशी टीका Ashish Deshmukh यांनी अनिल देशमुखांवर केली आहे. आणि जर देशमुखांच्या पेनड्राईव्हमध्ये काही असेल तर त्यांनी ते जनतेसमोर आणावं, नाहीतर फॅशनेबल नेता म्हणून फक्त ट्रेंड चालवावा असा टोला देखील अनिल देशमुखांनी लगावलाय.
की आता नवीन मतदारसंघ शोधण्याची वेळ अनिल देशमुखांवर आलेली आहे, म्हणून ते devendra fadnavis यांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघावर डोळा ठेवून खोटे आरोप devendra fadnaviसांवर करत आहेत आणि म्हणून या आरोपांमध्ये काहीही तथ्य त्या निमित्ताने नक्कीच नाही आहे. नाही बघा, पेन ड्राईव्हबद्दल बोलायचं म्हटलं तर अनिल देशमुखांची ओळख महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कॉलरचे शर्ट घालणं, वेगवेगळ्या रंगाचे कुर्ते घालणं, रंगीबेरंगी जॅकेट घालणं, म्हणून फॅशनेबल असलेले anil deshmukh एक फॅशन म्हणून, एक ट्रेंड म्हणून फक्त पेन ड्राईव्ह दाखवतायत. त्या पेन ड्राईव्हच्या मागे त्याच्या आतमध्ये नक्कीच काही नाही आहे. अनिल देशमुखांमध्ये किंवा त्यांच्या पेन ड्राईव्हमध्ये सबस्टन्स नक्कीच नाही आहे. करप्ट असा पेन ड्राईव्ह त्यांचा नक्कीच आहे.
तर anil deshmukh यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर आरोप केल्यामुळे नागपुरातील भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी anil deshmukh यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. anil deshmukh काल रात्री कार्यक्रमाला जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी क्लोजर रिपोर्टबाबत सुनावणी निश्चित करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं 2 वेळा दाखल केलेले क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर एकत्रित सुनावणी करण्यात येणार आहे. मुंबईमधील विशेष सत्र न्यायालयामध्ये 31 ऑगस्ट रोजी ही सुनावणी निश्चित करण्यात आली आहे. तर या प्रकरणी आणि 50 निषेध याचिका दाखल होणार असल्याची माहिती मिळते.